नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. वेळ आहे दुपारची, वाजलं आहे बघा 1:15 आणि आमच्या कामगारांची झाली सुट्टी जेवणाची. तर सकाळी 9 वाजल्यापासून टायगरला इथंच बांधून ठेवले. हा बघा, आणि हा सारखा सर्वांना सांगतोय की मला सोडा. तर याला आता सोडायचा आज तर खूप मोठा प्रॉब्लेम आहे, कारण आज आहे ना आमचे कामगार जरा वाढवलेत, मिस्त्री वाढवलेत, भिकारी वाढवलेत. त्यामुळे काय झालं आहे, बाहेर तुम्हाला दाखवते सगळा किती सिमेंट रेती मी सगळी चिखल झालं आहे ते. हे बघा, हे बघा, इथं टायगरचा हा बसायचा ओटा आहे. हा ओटा आहे बघा, आणि इथं सगळा माल कालवला आहे. हां, तर आज आमच्या या पहिल्या रूमचं थोडंसं प्लास्टर करायला घेतलं आहे, म्हणजे एक मिस्त्री इथं लावलं, म्हटलं या रूमचं आता खालती रूमचं सगळं म्हणजे प्लास्टर करायची सुरुवात करा खालून. वरती जे काम चालतंय ते चाललं आहे, आहे ना, वरून जे काम चालू आहे ते त्यांना त्यांचं करू दे, पण खालचे रूम तसेच पडलेले आहेत, त्यांना चाल आहे करायला. मग म्हटलं काय हरकत आहे, म्हणून त्यांना इकडचे रूमचे आता प्लास्टर, आता तो रूम झाला की मग हा रूम, तिथं थोडीशी तोडफोड बाकी आहे, टाईल्स वगैरे. तर आतमध्ये आता ते जेवायला बसलेत. तर तुम्हाला दाखवायचं आहे अजून एक आतमध्ये काय बनवलं आहे ते ते दाखवते तुम्हाला. इकडे जेवतायत, जेवू दे. तर हे बघा, इकडून आम्ही एक जिना बनवलं आहे, है ना. तर आतल्या बाजूने असा जिना बनवला आहे वर जायला. आता ते तिकडे लोखंड कापायचेत, मग इथून आतमध्ये जायचं असा हा जिना बनवलेला आहे. शिडी बोलू नका, मला बोलतात शिडी बोलू नका, तर म्हटलं ठीक आहे, शिडी नाही जिनाच बोलतात, पण आपल्या तोंडात कशी पहिल्यापासून शिडी शिडी, आपण शिडीच बोलतो ना. ह्या रूमचं काय नाही, ह्या रूमचं काय नाही. आहे का बाई, हा इकडे बसलाय, तुम्ही खाना खाया खा बी लिया. तर इथून हा असा जिना बनवला आहे काकांनी, त्या मिस्त्री काकांनी. अर्धा बाकी अजून वरून त्या स्टेप राहिलेल्या आहेत. तर असं झालं आहे म्हणून टायगरला काय सोडत नाही आज. असू दे, थोडा वेळ त्रास सहन होऊ द्या. तो खूपच सकाळपासून हे झालं आहे, सारखा बाहेर सोड बाहेर सोड करतोय, पण नाही. त्यामध्ये काय झालं, विटा पण येतात, ते बघा तिथं विटा लावल्यात, तर विटा पण येतात. तर ती लोकं पण आता हेलवाले गेलेत सुट्टीवर, म्हणजे जेवायला गेलेत, तर विटा मागवले. रेती पण येणार आहे, रेतीचं परत येणार, त्यामध्ये सिमेंटच्या गोण्या आहेत, म्हणजे सगळं मटेरियल वाहतूक चालू आहे. आणि त्यामध्ये ह्याची लुडबुड नको, हा येतो आणि डायरेक्ट इथे बसल इथे बसल असं. इथं बघा, इथं किती घाण आहे, तुम्हीच बघू शकता. हे किती सिमेंट आहे बघा, पायानी सारखं हे वरती आहेत ना ती लोकं सारखी वाहतूक करता इथून रेतीची, कारण रेती इथूनच त्यांना वरती न्यावी लागते. रेती इथं स्टोअर करून ठेवतो आम्ही आणि मग इथून त्यांना वरती जिन्यावरून घेऊन जावी लागतं. तर त्यांच्या हे रेतीच्या मोठ्या मोठ्या गोण्या आहेत, डोक्यावरून जातात. तर ते एक तर रस्ता आपला व्यवस्थित नाही, इथं खांबळे आहेत, अधूनमधून व्यवस्थित चालता येत नाही त्यांना, असे मध्ये मध्ये तुटलेलं आहे. आणि त्याच्यात हा येऊन इथंच बसणार, आणि हा इथं बसला की मग ह्याला सारखं धुवा, ह्याला सिमेंट चिटकणार. म्हणून आज म्हटलं याला सोडायचंच नाही अजिबात, याला घरातच राहू दे.
आणि हा लागलाय मागं माझ्या, लागलाय. मी आत गेली की सारखा मला त्रास देतोय, तो आत बसलाय त्याला सारखा त्रास देतोय. हे बघा, याला एक दिवस सहन होत नाही का? नाही होत का सहन? नाही होत का? बसून लय गुडबळ आणि दाखवू नको, मला माहिती आहे, पण तुला सोडणार नाही बाळा मी आज. प्लीज, तू हुशार आहेस ना? हुशार आहेस की नाही? आहे ना हुशार? मग तू शाण्यावानी वाग ना जरा. तुला काय करायचं बाहेर जाऊन? हा हा, ते पाय मला मारू नको. बाहेर जाऊन काय करणार काय? पण बाहेर काय करणार? करायचंय काय? घाणीतच जाऊन बसशील ना. आता एवढा चांगला चकाचक हिरो दिसतोय एवढा, मग तुला बाहेर कशासाठी जायचंय? हा, काय करणार तू बाहेर जाऊन? त्या घाणीत बसणार ना? ऐकतोयस कसं येड्यावानी कसं करतो मग? एवढा शाणा पोरगा आहेस ना तू, मग येड्यावानी नको ना करूस. त्याला त्याला काय, तो तरी काय करेल तुला? तो काय करेल? जा वर जाऊन बस, जा जा, बस बस बस, नाही काही बोलत, जा. त्याला उठवू नको. तर बघ, त्याला देतोय धक्के, त्याला धक्के देतोय की मला घेऊन चल म्हणून. हा हा, असं बस ना, तिथं पंखा लावलाय, सगळं लावलाय, असं बस. हां, असं बसायचं. शाणा पोरगा असतात ना ते अशी येडेवाणी नाही करत. तू शाणा आहेस ना, तू माझ्या गुड्डू बॉय आहे ना, आहे ना, हा आहे ना. तर मित्रांनो चला, इकडे माझं जेवण चाललं आहे एकीकडे. रोजचं रोजचं चालूच आहे आपलं, रोजचं जीवनातील घडामोडी आपल्या माझ्या चालूच आहेत. जेवण बनवा, हे बनवा, ते बनवा, चालूच असते आपलं. काय करायचे आता, आले दिवस ढकलत राहायचेत. आले थोडक्यात, आता थोडक्यात नाही म्हणता येणार, अजून किती दिवस जातील काही सांगता येत नाही. तर चालू आहे असं. तर टायगरचाच मोठा प्रॉब्लेम होतोय रोजचं रोजचं. टायगरच आपलं कुठं फिरवायचं त्याला, पण सवय लागलेली आहे बिचाऱ्याला बाहेर बसायची. तो सकाळपासून आपला त्याची रोजची रुटीन आहे, जरा उशीर बसणार घरात, थोडा वेळ बाहेर बसणार. पण आता बाहेर कामच चालू आहे तर करणार काय ते तरी. त्यामुळे टायगरला आता समजावलं आहे, तर बसलाय माझा बाबल्या घरामध्येच. माझा गुड बॉय आहे ना तू, तू गुड्डू बॉय आहे ना? हां, मग आता मी सुमितला म्हटलं थोड्या वेळाने तू खाली जाशील ना जा, तर याला मैदानात घेऊन जा जरा. तसं मी सकाळी विटांची गाडी आलेली ना, तर विटांची गाडी खाली करायला गेलेली, तेव्हा पण तो माझ्या मागं आलेला, जरासा फिरला एक 5 एक 10 मिनटं आणि लगेच त्याला वरती घेऊन आली. पाण्याचा पण टाईम होता, त्यामध्ये आज सगळं मटेरियल बरंच मागवले, कारण मिस्त्री वाढलेत, कामगार वाढलेत, म्हणून मटेरियल पण त्यांना कमी पडायला नको, म्हणून त्यांना प्रोव्हाइड करून देणं आपलं काम आहे. ते उगाच आपलं त्यांची हजेरी तर तेवढी ते घेणारच आहे, मग मटेरियल संपलं तर फुकट ते बसून राहतील ना, म्हणून त्यासाठी मटेरियल चालूच आहे. विटांची गाडी, रेतीची गाडी, नेरू आहे त्याच्यात प्लास्टरला मागवलं आहे, आता सिमेंट आलं आहे थोडं संपत, तर एकाच दिवशी असं सगळं झालेलं आहे. तर अशी गडबड आमची चालू आहे. आज व्हिडिओ बनवणारच नव्हती, पण म्हटलं नाही, सगळीजणं वाट बघतात ताई का आम्हाला रोजच्या तुमचा व्हिडिओ येत जाऊ द्या, म्हणून टायगरला बघायची बऱ्याच जणांना सवय झालेली आहे ना, त्याकरिता व्हिडिओ. आता बघा जेवण पण बनवायचे, चपात्या करायचे आणि कालवण करायचे. मला भात घातला आहे फक्त.
असं त्या तुमच्या इच्छेखातर मला व्हिडिओ बनवावा लागतो. भाजी आणायला सकाळी गेली 10:30 वाजता, भाजी वगैरे घेतली, दळण वगैरे करायचं आहे. तर असं म्हणजे सारखं सारखं काही ना काही छोट्या मोठ्या गोष्टी लागतात, त्यासाठी इकडं तिकडं धावपळ सारखी चालूच आहे आमची. आता कधी एकदाचं होईल काम. तर काल पण तुम्ही बघितलं आपल्या टॅरेसवर दाखवलं, आणि टायगर तर इतका उत्सुक झाला आणि त्या टॅरेसवर सारखा सकाळी पण तसाच उठलाय, टॅरेसवर पळत सुटलाय, ओरडली तेव्हा हे झालं. रात्रीसुद्धा तसाच, तो सबीर गेल्यावरती पाणी मारायला टॅरेसला, तर तेव्हा पण चाललाय, त्यांनी तिकडून ओरडलाय, ए उतरतो का खाली, तेव्हा हा गपचूप उतरला. त्याचं नुसतं वरतीच. आणि आता तो आतून पण शिडी झाले, मग याच्यावर आता चांगलंच लक्ष ठेवायला पाहिजे, नाही तर इकडून नाही तर तिकडून असा हा हुंदडतच राहील. बघा आता बोलत बसले ना तर कसा गप्प ऐकत बसलाय. या म्हाताऱ्याशी असं बोलावं लागतंय, या म्हाताऱ्या बाबाशी, म्हणतो बाईशी बोलत राहावा आहे ना, बाकी काही नको मला. हां असं बोल बस जवळ, मी इथं दिवसभर बसून राहतो पण मला एकटं नाही पाहिजे. लई शाण आहे उंदुडी. चला मित्रांनो, तर आता काय आजचा व्हिडिओ काय एवढा मोठा होणार नाही, एक छोटासा व्हिडिओ बनवला. बोलली चला आपली सगळी फॅमिली वाट बघत असते म्हणून तेवढंच फक्त. तर असू द्या, अजून आज तर काय टायगरला बाहेर कुठंच घेऊन जाणार नाही, त्यामुळे बाहेर त्याला फिरण्याचा प्रश्नच नाही. तर उद्या बघू, उद्या आपलं काम इथे खाली जर माल वगैरे काही बनवलं नाही तर मग उद्या त्याला घेऊन जाईल. तर हे बघा, असं कोणाही घरामध्ये आलं ना की लगेच मला सोडा मला सोडा, नुसतं एवढंच धरलं आहे, मला सोडा. हां एवढं बेड आहे, सगळं आहे, पंखा लावला आहे, बसून राहावं ना एका जागी गपचूप, पण ते नको आहे त्याला, नुसतं बाहेर हुंडगायला पाहिजे. चला मित्रांनो, आता जेवण बनवते आणि व्हिडिओ इथंच संपवते. मगाशी म्हटलं आपला व्हिडिओ आजचा काही मोठा होणार नाही, तर भेटूया उद्याच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.